आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. मित्रत्वाचे नाते हे रक्ताच्या पलीकडचे नाते असते. जीवाला जीव देणारा मित्र जर अचानक सर्वांना सोडून गेला तर काय परिस्थिती होईल ते सांगता येत नाही. ए मेरे दोस्त तू लौट के आजा अशी आर्त हाक आपसुकच सर्वांच्या मुखातून बाहेर पडते. मात्र सोडून गेलेला प्राण कधीच परत येत नाही असे माहीत असतानाही केविलवाणी स्थिती झालेल्या त्यांच्या मित्रांची हाक पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. वृत्त असे आहे की बोरगावचे नगरसेवक जयवंत पाटील यांचे अल्पशा आजाराने नुकतेच निधन झाले. त्यांच्या अचानक जाण्याने मित्र परिवारांची घालमेल झाली आहे आणि ए मेरे दोस्त लौट के आजा अशी हाक त्या मित्राने दिली आहे. जयवंत पाटील हे मनमिळावू आणि सर्वांशी मिळून मिसळून वागणारे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या निधनाने बोरगाव परिसरावर मोठी शोककळा पसरली आहे. ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी लौकिकास पात्र असे काम केले. विकास कामात त्यांचा पुढाकार असायचा. अनेक राजकीय नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध होते. कोल्हापूरच्या डायमंड रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचाराला प्रकृतीने प्रतिसाद न दिल्याने त्यांचे निधन झाले. रक्षा विसर्जन एकवीस मार्च रोजी बोरगाव येथे होणार आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी बोरगावहून सुयोग किल्लेदार.
ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है. ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है. आके तो देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है. ऐ मेरे दोस्त लौट है, ऐ मेरे दोस्त लौट के आजा.